सेलू ते पाथरी रस्त्यावर राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बीवर एका भरधाव कारने दुचाकीला धडक दिल्याने दुचाकी चालक गंभीर जखमी झाला आहे. ही घटना गुरुवार तीस मे रोजी पहाटे साडेचार वाजता घडली. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बी या सेलू-पाथरी रस्त्यावर सिमुरगव्हाण परिसरात उगले वस्ती येथे पाथरीहून सेलूकडे येणाऱ्या भरधाव कार क्रमांक एम एच चौदा सी एक्स पंच्याऐंशी झिरो सहा या कारने सिमुरगव्हाणहून पाथरीकडे भाजीपाला घेऊन जाणाऱ्या दुचाकी क्रमांक एम एच बावीस ई सदुसष्ट झिरो झिरोवरील सुरेश किशनराव राजगुरे वय चाळीस वर्ष, राहणार सिमुरगव्हाण, तालुका पाथरी यास जोराची धडक दिली. ही घटना गुरुवार तीस मे रोजी पहाटे साडेचार वाजता घडली. कार व दुचाकीच्या धडकेच्या झालेल्या आवाजाने उगले वस्तीवरील ग्रामस्थ मदतीसाठी धावून आले. गंभीर जखमी झालेल्या सुरेश राजगुरे यांना तात्काळ परभणी येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. दरम्यान अपघातग्रस्त कार ही सेलू येथील असल्याची माहिती घटनास्थळी मदतीसाठी आलेल्या ग्रामस्थांनी दिली. दरम्यान देवगाव फाटा ते इंजेगाव या राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बीचे पाथरीपासून सिमुरगव्हाण वस्तीपर्यंत सात किलोमीटरचे सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम करणाऱ्या सरस्वती कंस्ट्रक्शन कंपनीने सुमारे शंभर मीटर परिसरात अनावश्यक खोदून ठेवले आहे. पाथरीकडून येणाऱ्या वाहन चालकाला रस्ता संपत असल्याचे लक्षात येत नसल्याने वाहने वेगाने काम न झालेल्या रस्त्यावर उतरत आहेत. त्यामुळे समोरून येणाऱ्या वाहनांना मध्ये अपघात होण्याचे प्रकार वाढले आहेत. शिवाय रस्ता संपण्यापूर्वी गतिरोधक बसविण्याची गरज असताना तसे करण्यात न आल्याने अपघाताच्या घटना घडत आहेत. दोन दिवसापूर्वीच याच रस्त्यावर अपघात घडल्यानंतर भीतीने पळून जाणाऱ्या जखमी दुचाकीस्वार विहिरीत पडल्याची घटना घडली आहे. ग्रामस्थांनी वेळेत मदत केल्याने या दुचाकीस्वाराचे प्राण वाचले होते.